बेकायदेशीर कतलीकरिता गोवंशाची वाहतूक करणारे वाहन पकडले. गोरक्षकाकडून चार गोवंशांना जीवनदान. नवनिहाळ नाईंगलज रोडवर बोलेरो पिकअपमध्ये दाटीवटीने बेकायदेशीररित्या बैल भरून थांबवलेली गाडी दिसली. यावेळी एका जागृत गोभक्त यांनी निपाणी येथील गोरक्षण सेवा समिती निपाणी यांच्या कार्यकर्ते यांना ही माहिती दिली. यावेळी सांगली येथील मानद पशुकल्याण अधिकारी अंकुश गोडसे आणि गोरक्षण सेवा समिती निपाणीचे सागर श्रीखंडे यांनी एकशे बारा हेल्पलाईनला कॉल करून गाडी पोलिसांच्या स्वाधीन केले. यावेळी पोलिसांनी चौकशी करून गाडी खडकलाट पोलीस स्टेशनला आणण्यात आली. सदरीला महिंद्रा बोलेरो पिकअप क्रमांक के तेवीस ए त्र्याण्णव सत्त्याण्णव या वाहनावर पाणी संरक्षण कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. यावेळी खडकलाट पोलीस स्टेशनच्या मदतीने मानद पशु कल्याण अधिकारी अंकुश गोडसे, गोसेवा समिती निपाणीचे सागर श्रीखंडे, विश्व हिंदू परिषदचे दीपक भडगावे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे विक्रम पाटील यांनी गोवंश श्री विरूपाक्षलिंग समाधी मठ गोशाळेमध्ये व्यवस्थित पोच केले. यावेळी मानद पशुकल्याण अधिकारी अंकुश गोडसे यांनी सांगितले की गोमाता आणि गोवंश यांच्या मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर हत्या देशभर होत आहे. जर असेच राहिले तर भविष्यात गोमाता आणि गोवंश येणाऱ्या पिढीला चित्रामध्ये दाखवावे लागेल अशी चिंता व्यक्त केली व अशी देशभरात कुठेही गोमाता किंवा गोवंशाची बेकायदेशीर वाहतूक किंवा हत्या होत असेल तर पोलिसांशी, गोरक्षक, गोसंवर्धन यांच्याशी संपर्क करावे असे आवाहन अंकुश गोडसे यांनी केले. यावेळी गोसेवा समिती निपाणीचे युवराज पाटील, नंदेश सदलगे, विनायक खवरे, अजित पाटील, विक्रम जाधव, संजय कोलकर, रोहित पाटील, सतीश पाटील, प्रसन्न कुलकर्णी, रोहित शिंदे, अतुल हजारे, शुभम पटेल, पार्थ शितोळे, प्रथम महाजन, दर्शन मोहरे, प्रथम चंदुलकर यांचे गोवंश वाचवण्यासाठी विशेष सहकार्य लाभले. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क सत्त्याण्णव एकतीस सत्त्याण्णव चौऱ्याण्णव शहात्तर या नंबरवरती संपर्क करा.